पाहू शकता मित्रांनो, सोनारवाडी तो गोटवाळ वस्ती हा रस्ता लोकसहभागातून केलेला आहे. पहिले नदीतून जावं लागत होतं. हे भरतभाऊ राजपूत यांनी अल्पसंख्याक निधीती जे मजूर करून हे रस्ता काँक्रिटीकरण केलेला आहे. पण रात्री अतिवृष्टी झाल्यामुळे, ढगफुटी झाल्यासारखं झाल्यामुळे नदीचं पूर्ण पाणी रस्त्यावर आलेलं आहे. पाहू शकता, पूर्ण रस्ता खराब झालेला आहे. पुलाचं काम पूर्ण कंप्लीट झालं होता, पूल चांगला झालेला होता, पण आता पाहू शकता पुलाची अवस्था किती बिकट झालेली आहे. गाड्या निघत नाही, मोटरसायकल व शाळेच्या विद्यार्थ्यांना येण्या जाण्यासाठी किती त्रास सहन करावे लागत आहे. गाड्या निघण्यासाठी आता पाहू शकता दगडगोटे आणि पूल पूर्ण खराब झालेला आहे. सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता पूल कंप्लीट झाल्यावर पाहू शकता किती हाल झालेला आहे. गावकऱ्यांचे व शाळेच्या विद्यार्थ्यांना जाण्या येण्यासाठी खूप कसरत करावी लागत आहे. पूल पूर्ण वाहून गेलेला आहे, संपर्क तुटलेला आहे. मुलांना जाण्या येण्यासाठी इथे रस्ता नाही आणि आता शाळेच्या विद्यार्थ्यांना कसे पाठवायचे? लहान लहान मुलं आहे या रस्त्याने आणि खूप त्रास सहन करावे लागत आहे गावकरींना आणि विद्यार्थ्यांना. हे पूल तुटल्यामुळे येणं जाण्याचाच पूर्ण संपर्क तुटलेला आहे. अतिवृष्टी झाल्यामुळे नुकसान झालेलं आहे. तात्काळ या नुकसानाचं पंचनामे करून आणि पाहणी करून नवीन रस्ता आणि पूलची मागणी आहे ग्रामस्थांची, हे तात्काळ करण्यात यावी. पाहू शकता, इथे गावकरींनी स्वखर्चातून हे रस्ता बनवला आहे. शाळेच्या विद्यार्थ्यांना पाहू शकता दगडगोट्यातून कसे रस्त्यातून यावं लागत आहे. किती लहान मुलं आहे पाहू शकता. शाळेच्या विद्यार्थ्यांना गाड्या काढण्यासाठी किती त्रास होत आहे.